पोरीला हँगरनी मारले.
तेच मी बोलते, मला मारलंय मला.
आणि मी नसताना ती तुला रोज मारते.
कामच तुझी पोरगी तशी करते.
काय पोरगी करते?
काल खाली धम्म धम्म पाय आपटत होती तर मारणारच ना.
तू साईड मारू नको आता. ती तुला मारते. एका बाजूने तू मला बोलते ही मला तू नसताना मारते, आणि आता जर मी तुला विचारतो तर तू असं बोलतेस का?
काय विचारतोयस तू मला?
मी तुला मारते का नाही ती?
मारतोय.
मग आता काय करायचं तिचं संध्याकाळी तू सांग.
हे बघ, फक्त घरातून हाकलून तर नको तिला. पहिले ती जाणार, मग तिच्यावरती बॅग फेकणार, कशी घेईल तिचा ते सास गुठेल ना.
मग काय करू तिला, ती तुला मारते याच्यावर?
म्हटले दम दे ना, तर बाहेर काय काढायचंय घरातून?
नाही नाही, मी तिला आज बाहेर काढण्याच्या मूडमध्ये.
तू बघतो ना तू बाहेर कसं काढतो तिला.
मग तू कोणाची चूक आहे? ती तुला का मारते?
कामच तुझी पोरगी तशी करते तर मारणारच ना.
मग सांगते कशाला मग मला?
तू विषय बदलू नकोस, तुझी पोरगी कामच तशी करते.
ओके, ठीक आहे, नाही मारणार मग. बाय.